मजबूत ठेवा. सुई जरी लागली तर त्या ठिकाणी सावंत कुटुंब नानाच्या ठिकाणी तुम्हाला सावलीसारखं उभं राहील, एवढंच आश्वासन देतो. आणि आजच्या ह्या कृषी प्रदर्शनाला माझ्या महाराष्ट्र शासनातर्फे मी शुभेच्छा देतो आणि चार दिवस शेतकऱ्यांचं याच्यातनं चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन होईल, त्यांचं समाधान होईल आणि अशा पद्धतीचे कृषी प्रदर्शनं आणि जनतेत राहून काम करायचं, जनतेला बरोबर राहून काम करायचं, त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी माझी गरज लागेल त्या त्या ठिकाणी मी तुमच्या बरोबर असेल, एवढा शब्द देतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
दोन ते तीन बैठका झाल्या. विखे पाटील साहेब पालकमंत्री असतानाची बैठक झाली होती. आपल्या उपसभापती नीलमताई गोरे ह्यांच्याही माध्यमातून झाल्या होत्या. त्यावेळेसही मी काय सुचवलं होतं, काही पत्रकार असतील आलेले तिकडं, त्यावेळेस मी त्यांना एक सुचवलं होतं की कॅरिडॉर निर्मिती म्हणजे दणकन लगेच पोकलँड आणा आणि त्या मंदिराच्या कडची शंभर दोनशे मीटरचा धडा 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 पाडायला चालू करा, झाला कॅरिडॉर. ही संकल्पना नाही. काम करण्याजोगं भरपूर आहे. डायरेक्ट मंदिराला हात घालणे किंवा डायरेक्ट त्या घरांना हात घालणे ही प्रगती नव्हे, नाही का? याच्यासाठी आपल्याला करायचंच असेल पहिला नुदारा नदी सुधार प्रकल्प करा भीमाचा. उजनीतलं पाणी बाहेर पडल्यानंतर ज्या पंढरपूरचं किंवा आसपास असणाऱ्या काही इंडस्ट्री किंवा शहरी भागातला जे गटारचं पाणी जातंय त्या ठिकाणी सेपरेट पाईपलाईन टाका, ती एस टी पी करा, ते पाणी स्वच्छ करा आणि ते स्वच्छ केल्यानंतर ते पुन्हा भीमा नदीत सोडा. ह्या पद्धतीचं आपल्याला काम करू शकतो, ते करू शकतो, घाट दुरुस्ती करू शकतो, घाट बांधू शकतो. ह्या पद्धतीच्या पहिली वाळवंटातली कामं आपलं कंप्लीट करा, त्याला जवळपास दोन ते तीन वर्ष जाणार आहेत. आलं का लक्षात? कॅरिडॉर करायचा म्हणजे वाराणसी सारखं डायरेक्ट तुम्ही घरात घुसायचं, घरं पाडायची आणि मंदिराला पूर्ण रिकामा करायचं आणि झाला आमचा कॅरिडॉर. ह्या पद्धतीचं आज हजारो वर्षे ह्या ठिकाणी ते आमचे भक्तगण त्या ठिकाणी राहत आहेत, दुकानदार राहत आहेत, त्यांची उपजीविकाची साधना आहे ती उपजीविका. त्यांना जर ते दुकान किंवा त्या ठिकाणची रोजीरोटी जर नसेल तर त्यांना देशोधडीला लागावं लागेल. ह्याचा विचार होणं गरजेचं आहे कुठेतरी. आणि म्हणून ते एकच काम न घेता तुम्ही ह्याच्यामध्ये पहिला फेज फेज वन हे काम करा, फेज टू हे काम करा. एकदा तुमचं शासनाचं काम माझ्या तिथल्या गावकऱ्यांना, माझ्या पंढरपूरवासियांना दिसलं, ते स्वतःहून पुढे येतील, स्वतःहून त्या ठिकाणी कसा मार्ग काढायचा ती एस ओ पी सुद्धा माझ्या पंढरपूरकडे आहे. ज्या ठिकाणी विश्व चालवणारा ह्या ठिकाणी राहतो म्हणल्यानंतर पंढरपूरवाला वासियांकडे तेवढी बुद्धी नसेल का? त्यांना विकास नको आहे का? त्यांनाही विकास हवा आहे, पण विकास करताना ज्या पद्धतीची एक एस ओ पी असली पाहिजे, लोकांच्या समोर, जनतेच्या समोर त्यांना विश्वासात घेऊन हे केलं पाहिजे. जनता एकीकडं, नेते एकीकडं, विकास नावाच्या त्या मृगजळाला कुठेतरी चिटकून बसलेले अधिकारी हा एक वेगळाच भाग आहे आणखी. आणि म्हणून आज नेते मंडळी, लोकप्रतिनिधी आणि जनता यांनी एकत्र येऊन विकासही झाला पाहिजे, पण कुणाच्या संसारावरती त्या ठिकाणी रणगाडा चालता कामा नये ह्याचीही काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून विकास करताना तुम्ही नदीपासून चालू करा. आज तुम्ही उजनीचं बघितलं असेल, आज पुणे जिल्ह्यातलं जेवढं पाणी ह्या उजनीमध्ये येतो, मित्र असं म्हणेन माझ्याकडे काही अहवाल आहेत, काही रिपोर्ट आहेत, पुढच्या वीस पंचवीस वर्षामध्ये सोलापूर जिल्हा आणि खालचा भाग ऐंशी नव्वद टक्के कॅन्सरग्रस्त होईल. ही अवस्था आहे. उजनीमध्ये पाणी जाऊन बघा, पूर्वी धरण झाल्या झाल्याबरोबरचं पाणी तुम्हीच लोकांनी बघितलं असेल. आज जे काय बाबा वगैरे बसले सगळ्यांनी, आज ज्यांचं वय साठ वर्ष, सत्तर वर्ष, पंच्याहत्तर वर्ष आहे, आणि आज उजनीचं पाणी जाऊन बघा काय फरक आहे तो. त्याचे सॅम्पल चेक करा, त्याच्या कंटेंट चेक करा, आणि मग आपण काय पितो, काय जनावराला पाजतो, काय शेतीत पाणी देतो आणि कशामध्ये उभं राहून आपण दारं धरतो, याचाही विचार होणं थोडं गरजेचं आहे असं मला वाटतं. फक्त एकाच गोष्टीवर उत्पन्न, पीक आणि त्याची किंमत ह्याच्यावरती अवलंबून न राहता आपल्या भावी पिढ्या ह्या कशा जगल्या पाहिजे, ह्या टिकल्या पाहिजे, आणि त्याच्यासाठी सुद्धा आजपासूनच आपल्यापासून कुठेतरी तयार करणं गरजेचं आहे. ते येणाऱ्या पाण्याबद्दल कोणीतरी आवाज उठवलेला पाहिजे. आमच्या धरणातलं शुद्ध पाणी असलं पाहिजे, आमच्या खाली जाणारं पाणी हे शुद्ध असलं पाहिजे, आणि माझ्या शेतीला लागणारं पाणी हे मुबलक असलं पाहिजे, तरच माझा शेतकरी टिकू शकतो, त्याला आपण आधार देऊ शकतो. ही भावना लोकप्रतिनिधीची असली पाहिजे. पण लोकप्रतिनिधी बाग बोलायला घाबरतात. माने साहेब बोलतात का बघू, मी आज मंत्री असून इथं बोलतोय, माने साहेबांची ताकद आहे का लगेच? माने साहेब फार बोलला तर तुम्ही, मग काय करणार माने साहेब? माने साहेब दोन दिवस झोपून राहणार एकदा तसा फोन आला की, आलं का लक्षात? पण नेता नेताच्या ठिकाणी असला पाहिजे. आपण ज्या जनतेतनं निवडून येतो, जी जनता आपल्याला एका बटनावरती सभागृहात पाठवते, ते आपल्याला सर्वसामान्यांचे प्रश्न मांडण्यावरती आपण तिथं जातो, पोट तिडकीनं त्यांचे प्रश्न मांडणं हे पहिलं लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे असं मला वाटतं. कुणाला काय वाटेल तो नंतरचा भाग आहे, मी फारशी किंमत त्या गोष्टीला देत. जनता आपली मालक आहे, जनता ठरवेल ते घडतं, मग जनतेसाठी आपलं योगदान असणं गरजेचं आहे. आणि म्हणून तुमच्या भागातनं सुद्धा मी पाणी सात टी एम सी न्यायला लागलेलो आहे लवादाच्या माध्यमातून मराठवाड्याला. विकास काय असतो, निधी कसा न्यायला पाहिजे. मला तरी वाटतं आता आमच्या भोसेकरांनी सांगितलं, साहेब इतके दिवस हेलपाटे मारले, वाढपे आपल्या ओळखीचा असला पाहिजे. अरे बाबा दोन हजार चार पासून शिवाजीराव ताट घेऊन बसले, त्याला कुणीच वाढलं नाही. दोन हजार चार पासून वाढपी याचा बादली घेऊन त्याच्याकडे बघायचा पुढं पुढं, तिकडं वाढपी आला काय चपाती पोळी घेऊन आला की त्याच्याकडे बघायचं, असं करायचं पुढं.
आम्ही वाढपी झाले की त्याच्यामध्ये आम्ही कुठं मग मापात पाप केलं नाही. जे दिसेल, मोहोळचा असेल, जिल्हा असेल, आजही जिल्हा मी माझा म्हणून चालतो. माझ्यापर्यंत कुठला लोकप्रतिनिधी पोचो, माझ्यापर्यंत कुठला लोकप्रतिनिधी नाही पोचो, फाईल बघितली, त्या गावाचं नाव वाचलं, त्या ठिकाणी निगेटिव्ह जरी फाईल असले तर खास बाब मी करून पाठवतो. सहीचे अधिकार मिळाल्यानंतर सर्वसामान्याचं कल्याण करणं, त्या ठिकाणी राजकारण नाही येऊ देणं, हे खरं तर लोकप्रतिनिधीचं, आमदारांचं आणि मंत्र्याचं काम असतं. आपण बघतो एकदा निवडून गेल्यानंतर ह्या गावाला निधी नाही का? अरे तिथं मतं फार कमी पडले, मग निधी नाही, त्याच्या शेजारच्या गावाला द्या, त्याच्या शेजारच्या गावाला. पण लोकप्रतिनिधीने हे लक्षात ठेवलं पाहिजे, ज्या वेळेस आपण आमदारकीची शपथ घेतो, सर्टिफिकेट हातात घेतो, त्यावेळेस त्या तालुक्यातल्या, त्या विधानसभा गटातल्या संपूर्ण जनतेचा आपण प्रथम नागरिक असतो. त्या ठिकाणी अनुदान करायचं नाही, सर्वांना समान न्याय देणं हे त्या ठिकाणी धोरण अवलंबलं पाहिजे, ह्या मताचा मी आहे. असं मला वाटतं. हे माझं मत आहे, सगळ्यांनी अवलंबावं हे मला माहित नाही. अशा पद्धतीचं राजकारण, कारण तुम्ही बघितलं असेल माझ्या परांडा मतदारसंघामध्ये माझ्याबरोबर जे विरोधात उभा राहिले होते राहुलजी मोठे, आता त्यांची महासत्ता होती, आपले आत्ताचे आमचे अजितदादा असतील, शरद पवार, हे नात्यागोत्यातले सगळे, त्यांचे वडील दहा वर्ष आमदार, हे स्वतः पंधरा वर्ष आमदार, पंचवीस वर्ष गावाला पिण्याच्या पाण्याची योजना आजही नव्हती, गावाला स्मशानभूमी आजपर्यंत नव्हती. जसा मी आमदार झालो, पिण्याच्या पाण्याची त्या गावची पहिली गिरवलीची सोय केली, स्मशानभूमीची जमीन घेऊन त्या ठिकाणी स्मशानभूमी सँक्शन केली पंचवीस वर्षानंतर. मग मी हे बघितलं नाही की माझ्या विरोधात ते लढलेले आहेत, मग त्यांच्या गावाला मी का देऊ? मी त्यांना माझ्या कृतीतनं दाखवून दिलं, ज्या ठिकाणी जे गुन्हा आहे, ज्या ठिकाणी जे कमी आहे, त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींना धाडसानं करणं गरजेचं आहे. शेवटी जनता आपलं मालक आहे, जनता ठरवेल ना पुढच्या वेळेस काय करायचं, आपण त्याची आज चिंता करायचं काय करणार. आणि म्हणून येत्या काळामध्ये मी परत.